नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रिया खूप भडकलेली असते, तेव्हा ती रवीला म्हणू लागते, रवी तू काही बोलणार आहेस की नाही? तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ रिया, ऐकून घे. हे बघ, खरंच सत्यादादाला त्या दोघांनी या केसमध्ये अडकवलं होतं, म्हणून तर सत्यादादाने टीट फॉर टॅट करून त्या दोघांकडनं गुन्हा कबूल केलाय. जशाच तसं वागून त्या दोघांनी सगळं खरं खरं कबूल केलंय. पण सत्यादादा तू चुकलाय हा. तुला जर त्यांच्याकडनं खरंच कबूल करून घ्यायचं होतं तर आपण बोलून प्रश्न सोडवले असते की हे सगळं करायची काहीही गरज नव्हती. तेव्हा लगेच आता इकडनं सत्या म्हणू लागते, रव्या अरे येडा झालास का तू? तो ढवळीकर काय लायकीचा माणूस आहे तुला माहिती नाही? हिच्या बापाने मला त्या केसमध्ये अडकवलं होतं, मग मी काय गप्प बसून राहायचं का? नाही नाही नाही, त्याला त्याची अद्दल बरोबर घडवली. आता रिया मात्र खूप भडकते आणि लागते, ए सत्या, माझ्या डॅडाबद्दल नीट बोलायचं. हे बघ, माझ्या डॅडाने काही केले नाही आहे, पण तू त्याला मुद्दामून अडकवलं आहे, सोडणार नाही मी तुला. बघ आता मी काय करते ते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागते, अब्बाईस तुझा बाप कसा आहे, कशा लायकीचा आहे, कुठल्या थरावरती जाऊ शकतो ना, हे मला चांगलंच माहिती. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, सत्या सांगितलं ना, माझ्या डॅडाबद्दल मी काही ऐकून घेणार नाही. मी लवकरात लवकर माझ्या डॅडाला सोडवणार, कारण मला माहिती आहे माझ्या डॅडाची या सगळ्यात काही चूक नाही आहे. तू मुद्दामून अडकवलं आहे, कारण माझ्या डॅडाने माझी शपथ घेऊन सांगितलं आहे त्याची काही चूक नाही आहे. आता मात्र लगेच सत्या जोरजोरात हसू लागतो आणि लागते, ए रिया, मग तर तुझ्या बापाची लायकी अजूनच खाली ढसळली. अगं स्वतःच्या पोटच्या पोरीची खोटी शपथही घेऊ शकतो तुझा बाप, जरा विचार कर तू. आता रियाला मात्र राग येतो, तेव्हा ती ओरडतच म्हणू लागते, ए सत्या. त्याच वेळेस आता इकडनं निरूपा मात्र घसा बसलेला असतानाही आता बोलण्याचा प्रयत्न करू लागते. रिया अगदी बरोबर बोलते, तिचे बाबा असं वागूच शकत नाही. आता तिचं बोलणं कुणाला समजत नसतं, ती तत मम गुतत गुतत बोलत असते. तेव्हा लगेच आता सत्या पाठीमागे वळून बघतो आणि मला लागते, काय निरूपा? तेव्हा निरूपा देविकाला म्हणू लागते, देविका अगं मला काय बोलायचं तू सांग की यांना. तेव्हा देविका म्हणू लागते, रिया तू अगदी बरोबर बोलते असं आईंचं म्हणणं आहे, कारण तुझे बाबा असं करूच शकत नाही. तेव्हा निरूपा आता पुन्हा तत्तमामा बोलू लागते. त्याच वेळेस आता लगेच देविका सांगू लागते, आईंचं म्हणणं आहे तुझे बाबा एवढ्या मोठ्या सर्व्हिसला आहे, एवढे जॉबवरती आहे आणि ते असं का वागतील? नाही नाही नाही, हा सत्याच चुकीचा आहे. आता मात्र सत्याला खूप राग येतो. त्याच वेळेस रिया आता ओरडतच सत्याला म्हणू लागते, ए सत्या, तुझी गाठ या रियाशी या. हे बघ, तू जे काही केलंय ना ते फार चुकीचं आहे आणि तुझी तेवढी लायकीसुद्धा नाही, कारण माझा डॅडा मोठ्या पोस्टवरती आणि तो असलं खालच्या पातळीचं काम कधीही करू शकत नाही हे मला चांगलंच माहिती. आणि तुझ्यासारख्या लोकांशी अरे बोलतसुद्धा नाही तो कधी, तर तुझ्यासारख्या लोकांना गुंतवण्याचं काम का करेल तो? तुझी लायकी तरी आहे का फालतू सत्या? आता मात्र सत्याला राग येतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, गप्प बसायचा, आपल्या डोक्यात जायचं नाही, आधीच सांगतो. त्या ढवळीकरने मला या सगळ्यात मुद्दाम अडकवलं होतं आणि म्हणूनच तर मी आज निर्दोष सुटलो, एवढं लक्षात ठेव. तेव्हा रिया म्हणू लागते, ए सत्या गप्प बैस, तुझी सत्यागिरी दाखवून तू कुणालाही काही बोलायला लावशील आणि ते मी ऐकून घेईल असं होणार नाही. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागते, ए मी खोटं बोलायला नाही लावलं त्यांना, त्यांनी जे काही कबूल केले ना तर त्या खरंच कबूल केलं आहे. तेव्हा रिया म्हणू लागते, गप्पा बाईस, तुझी सत्यागिरी नाही आहे, नेहमी इकडे तिकडे सत्यागिरी दाखवत फिरत असतो ना, पण खरं तर त्याला दादागिरी गुंडगिरी म्हणतात. नेहमी इतरांवरती दादागिरी करत असतो सत्या, तू लक्षात ठेव. त्याच वेळेस आता लगेच रिया पुन्हा सत्याची कॉलर पकडते आणि जोरजोरात ओढत म्हणू लागते, सत्या तू जे वागलाय ना ते चुकीचं आहे, माझ्या डॅडाला मी लवकरात लवकर बाहेर काढेल आणि मग तुझ्याकडे बघेल. त्याच वेळेस आता लगेच मीरा समोर येते. आता मीरा लगेच रियाला बाजूला ढकलते आणि म्हणते, रिया काय करतेस तू? अगं हे गुन्हेगार नाही आहेत, हे निर्दोष सुटलेत, कारण यांनी कुठलाही गुन्हा केलेला नव्हता. जे काही केलं होतं ते तुझ्या डॅडाने आणि त्या सुजित कुमारने मिळून केलं होतं, एवढं लक्षात ठेव. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, मीरा वहिनी हे बघ, मी तुझा रिस्पेक्ट करते, त्यामुळे मी तुझं सगळं काही ऐकते. हे बघ, माझ्या डॅडाने माझी शपथ घेतली गं, तू असा नाही वागू शकत. तेव्हा मीरा म्हणू लागते, रिया तुझं काहीतरी चुकतंय, हे बघ तुझे डॅडा कसे आहेत हे तुलाही चांगलंच माहिती, त्यामुळे तू दोन्ही बाजूंचा विचार करावा आणि मग काय बोलायचं ते ठरवावं. तेव्हा रिया म्हणू लागते, नाही मला माहिती आहे माझ्या डॅडाने काही केले नाही आहे, माझा माझ्या डॅडावरती पूर्ण विश्वास आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो ना, मग माझाही यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे तुला जे काही या प्रकरणाबद्दल विचारायचं असेल, बोलायचं असेल ना ते मला विचार, यांना काय बी बोलायचं नाही. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, नाही मीरा वहिनी, अगं माझा डॅडा असं करू शकत नाही, हा सत्याना मुद्दामून त्याला अडकवण्यासाठी हे सगळं करतोय, पण या सत्याला मी सोडणार नाही, अजिबात सोडणार नाही, कारण माझा डॅडा कसा आहे हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो ना रिया, मग हे कसे आहेत ना हे मलाही चांगलंच माहिती आहे, त्यामुळे यांच्याबद्दल एकही अपशब्द मी आता ऐकून घेणार नाही. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, मीरा वहिनी तुझा या माणसावरती जरा जास्तच विश्वास आहे, अगं पण एवढा विश्वास ठेवू नको, तुझे डोळे उघडे करून बघ हा माणूस कसा आहे, याची काय लायकी, हा एक गुंड आहे गुंड, सत्यागिरी दाखवत फिरत असतो ना, पण खरं तर याची गुंडगिरी तुला बघायला मिळेल. डोळे उघड मीरावहिनी. आता मात्र आजीला खूपच राग येतो. त्याच वेळेस आजी जोरातच ओरडते आणि लागते, ए, आवाज बंद करायचा, लगेच गप बसायचं. आता मात्र रियाही घाबरते. इकडे देविका, पंकज, निरूपा सगळेजण घाबरतात. आता ही म्हातारी समोर आली म्हटल्यानंतर आता काही खरं नाही. आता ही रियाला काही सोडणार नाही. आजी समोर येते तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघा आजी, या सत्याने. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, गप बसायचं सांगितलं ना, एक शब्द पण बोलायचा नाही. तुला जे काही बोलायचं असेल ना या दोघांशी नाही, माझ्याशी बोल. मी सांगते खरं खरं काय ते. खरं तर माझ्या सत्याला त्या दोघांनी खोट्या केसमध्ये अडकवलं होतं, म्हणून माझ्या सत्याने त्यांच्याशी तसंच वागून त्यांना अडकवलंय, म्हणजे त्यांना त्यांच्या पापाची शिक्षा दिली. त्यामुळे अजिबात आता काही बोलायचं नाही हा. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, पण माझा डॅडा. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, तुझा डॅडा कसा आहे हे तुला चांगलंच माहिती आहे आणि कुणाशी बोलते याचं जरा भान ठेव तू. अगं आत्ताच लग्न करून या घरात आली ना, किती दिवस झाले तुझ्या लग्नाला सांग ना? एक महिनाच झालाय ना, तोही अजून पुरा झालेला नाही आहे. तेच अशी घरात भांडणं लावायला तुला लाज वाटत नाही? अगं हसत्या खेळता संसार असा मोडायला तुला काहीच वाटत नाही? कुशाल वर तोंड करून बोलते. आता मात्र आजीने रियाची बोलतीच बंद केलेली असते. त्याच वेळेस आता रिया पुन्हा काही म्हणणार तेव्हा आजी म्हणू लागते, आणि रिया, अगं तुझ्या सत्यागिरीबद्दल बोलते ना, त्या सत्याने तुझं लगीन लावलं रियाशी, हे विसरलीस का? अगं त्यावेळेस जर या सत्याने सत्यागिरी दाखवली नसती आणि तुझं लगीन लावलं नसतं तर आज तू कुठल्या परिस्थितीत असती याचा जरा विचार कर. तुझ्या त्या बापाने तुझं ज्या पोराशी लग्न लावलं असतं त्या पोराकडे असती तू, मग काय केलं असतं तू सांग ना? तेव्हा कुठे गेला होता तुझा बाप, त्याच्यावरचं प्रेम सांग ना. आता मात्र रियाची बोलती बंद झालेली असते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या सत्याबद्दल वाईट साईड बोललेलं मी ऐकून घेणार नाही. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ रिया बाळा, खरंच तुझा काहीतरी गैरसमज होतोय. आपला सत्य असं नाही गं, तो खरंच खूप चांगला आहे, इतरांच्या नेहमी मदतीला धावून जातो. त्याच वेळेस आता निरूपा पुन्हा काहीतरी गडबड बोलायला जाते. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा सत्या ओरडतच निरूपाला म्हणू लागतो, ए निरूपा, अगं कशाला तू घसा खरडते? अगं देवाने तुझ्या नशिबाने तो घसा बंद केलाय ना, मग राहू दे की त्याला जरा वेळ बंद, कशाला वचवच वचवचमध्ये बोलत असते गं. त्याच वेळेस आता लगेच रिया म्हणू लागते, सत्या हे बघा, एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी मी माझ्या डॅडाला सोडवणार म्हणजे सोडवणार. तेव्हा रियाला लगेच आता रवी समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणू लागतो, हे बघ रिया, ऐकून घे, तू शांत हो बरं, चिडचिड करू नको. तेव्हा रिया म्हणू लागते, नाही, माझ्या डॅडाला अडकवण्याचा प्रयत्न केला ना, पण त्याची ही पोरगी गप्प बसणार नाही, काही करून त्याला सोडवणार म्हणजे सोडवणार.
त्यावर सत्या म्हणू लागतो, ठीक आहे रिया, तुला तुझ्या डॅडाला सोडायचं असेल ना तर तू सोडू शकते, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू आज वर तोंड करून माझ्याशी जे काय बोलते त्या बोलण्याचा एक दिवस तुला पश्चाताप होईल. जेव्हा तुला सत्य परिस्थिती कळेल ना की तुझा डॅडा कसा होता, त्याने या सगळ्यात कशी गेम फिरवली, कसं मला या सगळ्यात अडकवलं, हे जेव्हा तुला कळेल ना तेव्हा तुझी ही मान शर्मेने खाली असेल, लक्षात ठेव. त्यावर रिया म्हणू लागते, नाही या ए सत्या, असं काही होणार नाही, कारण माझा माझ्या डॅडावरती पूर्ण विश्वास आहे आणि तो असं काही करू शकत नाही. असे म्हणून आता रागाच्या भरातच रिया लगेच रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता निरूपा मनाशीच म्हणू लागते, बरं झालं माझा घसा बसला होता म्हणून मगाशी लयच आनंदाने उड्या मारत होता, बरं झालं या रियाने याची चांगली शाळा घेतली, चांगलं सुनावलं या सत्याला. असे म्हणून निरूपा आता पटकन देविकाला खुणावते आणि चल चल आपण तिला आणखीन भडकूया असे म्हणून आता दोघेही इकडे रियाच्या रूममध्ये जातात. त्याच वेळेस रवीला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. तेव्हा आजी म्हणू लागते, रव्या तू टेन्शन घेऊ नको, मी हाय तुझ्या बाजूने. आता मात्र सत्याकडे बघतच आजी आता सत्यालाही खुणावू लागते. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा रियाचे डॅडा आहेत ना ते, त्यामुळे तिला आपल्या बाबांबद्दल हे सगळं वाटणं साहजिकच आहे, पण तिने दोनही बाजूने विचार करायला हवा, ती चुकते इथे विचार करायला. त्यावर रवी म्हणू लागतो, मीरा वहिनी तू काळजी करू नको, मी रियाला समजावेल. आता मात्र लगेच इकडे रिया आपल्या रूममध्ये येताच आता घरातल्या उशा वगैरे सगळं काही फेकू लागते, कारण तिला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेस आता तिच्या रूममध्ये निरूपा आणि देविका येतात. आता निरूपा पटकन त्या उशा वगैरे उचलून वर ठेवते. आता रागाच्या भरातच रिया ओरडतच त्यांना म्हणू लागते, त्या सत्याबद्दल जर मला समजावून सांगायला आले असतील ना लगेच फुटायचं इकडनं, हे बघा मी आता त्या सत्याबद्दल एक शब्दही ऐकून घेणार नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही नाही नाही, आम्ही तुझ्या बाजूने आहोत, आम्ही त्या सत्याबद्दल बोलायला चालू नाही, असं तिला बोलून सांगायचं असतं, पण तिचा आवाज बंद झालेला असतो ना. तत मम करत निरूपा काहीतरी बोलत असते. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, हे बघा मॉम, आधीच माझं डोकं खूप उठलं आहे, त्यामुळे आणखीन तुम्ही तत मम करून माझं डोकं खाऊ नका, निघा इकडनं, लगेच जा या रूममधनं. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हे बघ रिया तू शांत हो, आईंना काय म्हणायचं मी तुला सांगते. त्या म्हणतायत तू जे काही वागली ना ते अगदी बरोबर आहे, तुझ्या डॅडाची या सगळ्यात काही चूक नाही आहे. आता निरूपा पुन्हा बोलू लागते. आता लगेच देविका म्हणू लागते, अजून सांगू का? बरोबर सांगते सांगते रिया, आईंचं म्हणणं आहे तुझे डॅडा खरंच खूप चांगले, ढवळीकर काका खरंच खूप चांगले, पण हा सत्या मूर्ख आहे मूर्ख, आणि ती मीरा बावळट आहे, दोघांनी मिळून प्लॅनिंग करून बरोबर त्या दोघांना अडकवलं आहे. आता मात्र रिया त्या दोघींकडे बघू लागते. त्याच वेळेस रियाकडे बघतच निरूपा म्हणू लागते, हे बघ रिया, तो सत्या मुद्दामून हे सगळं करतोय, तुझ्या डॅडाला बदल घडवण्यासाठी, पण तू त्या सत्याला सोडू नको, अजिबात सोडू नको. तेव्हा रिया म्हणू लागते, नाहीच सोडणार मी त्या सत्याला. नाही त्या सत्याला अद्दल घडवली आणि शिक्षा भोगली ना त्याने तर नावाची रिया नाही. एकदा माझ्या डॅडाला फक्त जेलमधनं मला सोडू दे, मग या सत्याकडे मी बघणार आहे. त्याच वेळेस निरुपा म्हणू लागते, हो बघ बघ त्या सत्याचा चांगला बेत बघ, आम्ही दोघेही तुझ्याच बाजूने आहोत असे आता खुणावून निरुपा सांगू लागते. त्याच वेळेस आता लगेच रिया म्हणू लागते, हो समजलं आई, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, तुम्ही दोघी माझ्या बाजूने असणार आहात ना, मग बघाच आता मी काय करते आणि कसा गेम फिरवते. त्याच वेळेस रिया पटकन आपला मोबाईल हातात घेते आणि लगेच इकडे ॲडव्होकेट यांना फोन लावते. आता मात्र निरुपा आणि देविका खूपच खुश होतात, कारण ही रिया खरंच खूप डेंजर आहे, ती काहीही करू शकते. आता ती या सत्याची चांगली जिरवणार, म्हणून त्या दोघींना खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेस आता इथे रिया ॲडव्होकेट अंकलशी बोलून आपल्या डॅडाला सोडण्याचा सगळा काही बंदोबस्त करायला सुरुवात केली असते. तर इथे आता संध्याकाळ झाली असते. सत्या आपल्या रूममध्ये कॉटवरती बसलेला असतो. आता ते लायसन हातात घेऊन सत्या त्याकडे बघत असतो. सत्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेवढ्यात रूममध्ये आता मीरा येते. मीरा मात्र सत्याकडे बघते. सत्याजवळ येऊन बसताच आता मीरा म्हणू लागते, हो काय झालंय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं बघ ना, आज मला माझं लायसन मिळालं, पण तरीही मी गाडी चालवू शकत नाही गं. धूमकेतू अगं लहानपणापासून मला गाडी चालवायची खूप सवय, म्हणजे मला इतकी कशी गाडी चालवायला आवडते ना, एक दिवस जरी गाडी चालवली नाही किंवा गाडीची स्टेरिंग बिंगवली नाही ना तर मला जमतच नाही. पण धूमकेतू या सुजित कुमार आणि ढवळीकरमुळे माझी गाडी चालवणंच बंद झालं आहे गं, आणि याचं मला खूप वाईट वाटतंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही काळजी करू नका, लवकरात लवकर तुमचं काम सुरू होईल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला एक सांगू का मी, आजवर मी तुझ्याशी कधी बोललो नाही, पण आज सांगतो. धूमकेतू मला तुला नेहमी सुखात ठेवायचं आहे गं, तुला नेहमी आनंदात ठेवायचं आहे. त्यासाठी आपल्याकडे भरपूर पैसा असणं खूप गरजेचं आहे आणि म्हणूनच तर धूमकेतू मला खूप पैसा कमवायचा आहे आणि तुला आनंदात ठेवायचं आहे. आणि धूमकेतू तुला माहिती आहे, मी खूप पैसा कमवणार, माझ्या बापालाही सुखात ठेवणार आणि बापाची बायको निरूपा तिलाही सुखात ठेवणार आणि म्हातारपणाला मला त्यांचा आधार बनायचा आहे गं, त्यांची काठी बनायची म्हातारपणी. आणि धूमकेतू तुला माहिती आहे, जर माझ्याकडे खूप पैसा आला ना तर निरूपा माझ्याशी नीट वागेल, अगदी पोरासारखं माझ्याशी वागेल, माझ्यावरती प्रेम करेल गं. आत्ता ती माझ्याशी जे काय वागते ना, कारण माझ्याकडे पैसा नाही आहे म्हणून ना, म्हणूनच मला खूप पैसा कमवायचा आहे धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो.
नुसता पैसा कमवायचा म्हणून विचार करून जमणार नाही, त्यासाठी काहीतरी करावं लागेल ना. काय करायचं आहे तुम्हाला? या धूमकेतूला सांगा. ही तुमची धूमकेतू आहे की तुमच्या साथीला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय करणार धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्हाला काय व्हायचं आहे, म्हणजे असं तुमच्या मनात काय आहे काय नाही, कसलं काम करायचं हे सांगा की मला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू जाऊ दे. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो सांगा की काय बनायचं होतं तुम्हाला, म्हणजे कसे नेमकं पैसे कमवायचे होते सांगा की. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही धूमकेतू, तू माझ्यावरती हसशील, नाही सांगणार मी. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हसणार हो, तुमचा या तुमच्या धूमकेतूवरती विश्वास नाही आहे का? सांगितलं ना नाही हसणार म्हणून सांगा. त्यावर सत्य म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं जर तू हसली नाही आणि अशी गप्प बसून राहिली तर ते या सत्याला चालणार नाही, कारण सत्याला तुला नेहमी हसत खेळत बघायचं आहे. त्यावर मीरा म्हणू लागते, बरं ठीक आहे मी हसेल, सांगा तुम्ही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बघितलं, आत्ता म्हणाली होती तुम्ही जे काय बोलणार ते सांगा, बोला, मी हसणार नाही, आणि आता हसणार आहे म्हणती. त्यावर मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही शब्दात फिरू नका, आता मला लवकरात लवकर सांगा तुम्हाला काय बनायचं होतं, काय आहे तुमच्या मनात. त्यावर सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगे जाऊ दे ना, तो विषय आता गेला संपून, जाऊ दे, दे सोडून. त्यावर मीरा म्हणू लागते, असं कसं, तुम्हाला तुमच्या मनातलं मला सांगावंच लागेल. त्यावर सत्य म्हणू लागतो, बरं ठीक आहे धूमकेतू सांगतो. त्याच वेळेस आता मीरा मात्र सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं लहानपणापासून माझं एक स्वप्न होतं, मला ना डॉक्टर बनायचं होतं. मी नेहमी म्हणायचो मला डॉक्टर बनायचं आहे, इतर लोकांची काळजी घ्यायची, त्यांना जखमावरती असा मलम लावायचा आहे, त्यांच्या जखमावरती फुंकर मारायची प्रेमाने, त्यांना बरं करायचं, हे माझं स्वप्न होतं. पण माझी शाळा लवकरच बंद झाली ना धूमकेतू, मग काय माझं स्वप्न तिथेच भरकटून गेलं, मग काय समदं काही मागेच पडलं. आणि त्यानंतर पण तरीही मला डॉक्टर व्हायची खूप हौस होती, असं कोट घालून डॉक्टरसारखं मिरायचं मला खूप आवडायचं, म्हणून मग मी गाड्यांचा डॉक्टर झालो. गाडीकडे नुसतं बघितलं तरी गाडीला काय प्रॉब्लेम हे मला लगेच लक्षात येतं, आणि एकदा का गाडीला हात लावला की लगेच कुचकुच करणारी गाडी अशी बमकन चालू होती, असा डॉक्टर झालो मी. आणि मग म्हणूनच मी माझा एक दवाखाना टाकला, म्हणजे गाड्यांचं गॅरेज टाकलं, तिकडे मी सगळ्या गाड्या रिपेरिंग करायचो. पण ऐनवेळेस ते अतिक्रमणवाले आले आणि त्यांनी ते गॅरेज मोडून टाकलं. त्यानंतर काय, मग या सत्याने गाडी घेतली. हा सत्या गाडी चालवायला लागला. गाडी चालवणं म्हणजे सत्याचं अगदी आवडतं काम. खूप दिवस गाडी चालवण्याचं काम केलं, पण त्यानंतर धूमकेतू त्या सुजित कुमारने कसं मला अडकवलं तुला माहिती आहे ना. मग जे माझ्या गाडीचं खुळखुळा करून टाकला, तिची वाटच लावून टाकली. पण तरी माझ्या धूमकेतूने माझ्यासाठी ती गाडी पुन्हा परत आणली. आता पाठीमागचे सगळे काही क्षण आता सत्याला आठवत असतात, कशी धूमकेतूने त्याच्यासाठी गाडी आणली होती सजवून अगदी नीट करून. त्यामुळे सत्या खूप खुश झालेला असतो. पण धूमकेतू तरीही बापाच्या ऑपरेशनसाठी मला ती गाडी विकावी लागली आणि आज माझ्याकडे गाडी नाही आहे, फक्त गाड्या धुण्याचं काम आहे. पण गाड्या धुवून काय माणूस किती पैसे कमवणार आहे धूमकेतू.
त्यामुळे काही करून मला अजून जास्त पैसा कमवायचा आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही खूप सारे पैसे कमवणार आहे, मला माहिती आहे. आता झोपा बरं, खूप उशीर झाला आहे. आता सत्या मात्र लगेच कॉटवरती झोपतो आणि आता हातात ते लायसन असतं त्याकडे एकटक बघत असतो. त्याच वेळेस मीरा मनाशीच म्हणू लागते, यांची स्वप्न तर खूप मोठी आहे, पण काही करून मला यांची गाडी परत यांना मिळवून द्यावीच लागेल. मी तेवढं तर नक्की करू शकते, यांच्यासाठी मला तेवढं करणं भाग आहे. पण निदान 3 ते 4 लाख रुपये तरी लागतील, पण एवढे पैसे मी कुठनं आणणार, कशी मी यांना गाडी परत करणार? नाही नाही नाही, काहीही झालं तरी मला यांची गाडी परत यांच्याकडे आणावीच लागेल. यांची गाडी म्हणजे यांचं स्वप्न आहे, असे आता मीरा मनाशी सत्याकडे बघत म्हणत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे ढवळीकर आणि सुजित कुमार दोघेही आता जेलमधनं सुटून बाहेर आलेले असतात. आता तिथे शलाकाई असते. त्याच वेळेस ते दोघेही आता सत्याला भेटण्यासाठी येतात. तेव्हा ढवळीकर म्हणू लागते, ए सत्या, तू किती प्रयत्न केला तरी आम्ही बाहेर सुटलो आणि आता आम्ही काय करणार आहे तुला माहिती? तुला मला व्याही करून घ्यायची खूप हौस होती ना, मग आता बघ मी काय करतो. आता तुझ्या भावाला मी घर जावई करून घेणार आहे, म्हणजे कसं गळ्यात पट्टा नसलेल्या कुत्र्यासारखं जगणं होणार आहे त्याचं. आता बघच मी काय करतो ते. आता मात्र सत्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस सत्या आपला हात असा घट्ट आवळतो. आता मात्र ढवळीकर सुजित कुमार हसत असतात, पण सत्या त्या दोघांना कशी अद्दल घडवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.